दिवसानं मी लाईव्ह आलो आता आणि सध्या अभंगवाणी वाचत होतो. जास्त टाइमपास करत नाही, फटकन सांगतो. ही अभंगवाणी वाचताना ना मला असं प्रत्येक वेळेस वाटते की तुम्हाला याच्यातलं ऐकवावं, कारण इतकी भारी भारी रचना आणि भारी भारी शब्द असतात की ते ऐकवल्याशिवाय मग मला राहावं वाटत नाही. तर हे नामदेवांची अभंगवाणी आहे. ठीक आहे. यामध्ये मी कृष्णकथा नावाचा चॅप्टर वाचत आहे. तर कृष्णाचा जन्म झालेला, पुन्हा कृष्ण गोकुळात गेला. <clears throat> ठीक आहे. तर गोकुळातल्या ज्या बालक्रीडा आहे श्रीकृष्णाच्या, किंवा त्याच्या असण्यानं तिथं काय रम्यता आलेली आहे, ठीक आहे, तिथल्या वातावरणात, तिथल्या अवतीभोवतीच्या परिसरात, तर ते नामदेव महाराजांनी खूप छान अशा शब्दात मांडलेलं आहे. तर मी त्यातला पहिला अभंग वाचून दाखवतो की श्रीकृष्णाच्या तिथं असण्यानं कशा पद्धतीचा वातावरण तयार झालेलं आहे. ठीक आहे. कुठे? गोकुळात. इकडे जेव्हा कृष्णाचा जन्म झाला, मग कुठे आपल्या कंस मामाच्या राज्यात जेलामध्ये झाला, तेव्हा परिस्थिती वेगळी होती. पण जेव्हा तो लहान असताना गोकुळामध्ये काय रम्य वातावरण तिथे होतं. मयुरादी पक्षी नृत्य करिताती, नद्या वाहताती दोन्ही थड्या. म्हणजे कसं सगळं कुशलमंगल आहे आणि त्या बाकीच्या <clears throat> जे सर्व रचना आहेत त्या बघा कशा अशा म्हणजे मनाला उत्स्फूर्तता देणाऱ्या आणि शृंगार रसातल्या नाही आहेत त्या, आपण त्याला म्हणू हास्यरसातलाच म्हणू शकतो आपण. हास्य प्लस शृंगार दोन्ही मिक्स आहे ते, आणि काही निसर्गाचं पण आहे त्यामध्ये. मयुरादी पक्षी, मयुरादी म्हणजे मोर आणि आदी पक्षी, मयुरादी पक्षी नृत्य करिताती, नद्या वाहताती दोन्ही थड्या. भूमीवरी सडे केशर कस्तुरी, आनंदी अंतरी सकाळांच्या. विमानांची दाटी, एक मिनिट फोन. भूमीवर सडे केशर कस्तुरी, आनंद अंतरी सकाळांच्या. विमानांची दाटी सुरवर येती, गंधर्व गाताती सप्तस्वरे. मंद मंद मेघ गर्जना करीती, वाद्ये वाजताती नानापरी. नामा मने स्वर्गी नगारे वाजती, अप्सरा नाचती आनंदाने. म्हणजे हे जे कवी असतात ना, कोणी लेखक कवी आता जे रचलं आहे ते कवीनच रचलेलं आहे का, म्हणजे आपण नामदेव महाराज आहेत ते आपले कवी. तर एखाद्या व्यक्तिमत्वाच्या भोवती त्यांचं जे पूर्ण कल्पनाशक्ती आहे आणि ते शब्दाच्या जोरावर आपल्यासमोर मांडताना त्याच्यातला जो रस आहे आपल्याकडे पोचतो. तर त्यांच्या भावना आपल्या मनात उतरवण्यासाठी तेवढा शब्द साठा पाहिजे, त्या पद्धतीचे शब्द सुचले पाहिजे. तर पहा ते आता पहिलं काय आहे, मयुरादी पक्षी नृत्य करीताती. मयूर आणि आदी पक्षी नृत्य करतात. नद्या दोन्ही थड्यांनी भरून वाहले वाहतात. भूमीवर केसराचा सडा पडला आहे म्हणते. आनंदी अंतरी सकळांच्या, सर्वांच्या मनात आनंदच आनंद आहे. विमानांची दाटी सुरवर येती. विमानाच्या दाटीनं म्हणजे आकाशात विमान दाटलेलं आहे आणि सूर म्हणजे देव, सूर असुर, ठीक आहे, तर सूर म्हणजे देव. सुरवर येती गंधर्व गाताती सप्तस्वरी. गंधर्व म्हणजे इंद्राच्या दरबारात जे गायक असतात त्याला गंधर्व म्हणतात. गंधर्व गाताती सप्तस्वरी. मदबंद मेघ गर्जना करीती. कमेंट पाचू न पाठवू नका, मग कमेंट वाचणं होणार नाही, तुम्ही फक्त ऐका, मग ते लिंक तुटते नाही तर ठीक आहे. <clears throat> मदमंद मेघ गर्जना करीती, वाद्य वाजताती नानापरी, नामा मने स्वर्गी नगारे वाजती, अप्सरा नाचती आनंदाने. ठीक आहे, मेघ कसे मंद मंद गर्जना करतात म्हणते, वाद्य कसे नानापरी वाजतात आणि स्वर्गामध्ये नगारे वाजतात. नामा मने स्वर्गामध्ये नगारे वाजती, अप्सरा नाचती आनंदाने. हा पहिला त्यातला अभंग आहे. पुढचा पहा, आता तो कृष्ण पाळण्यात झोपलेला आहे, ठीक आहे, आणि त्याच्या चेहऱ्यावर तेज आहे छान. <coughs> ते बघा त्यांनी कसं पुढे शब्दात मांडलाय, छान शब्दात. <clears throat> कोटिशा आदित्य गोठे एका ठाई, तेज दिशा दाही उजळल्या. कोटिशा आदित्य गोठे एके ठाई ठाई, तेजे दिशा दाही उजळल्या. घाबरा होऊनी वसुदेव पाहे, हृदयी आश्चर्य करीत असे. काय म्हणते? कोटिशा आदित्य म्हणजे कोटी कोटी आदित्य, कोटिशा आदित्य गोठे एका ठाई. जेव्हा कोटी आदित्य म्हणजे सूर्य जेव्हा एका ठाई गोठतात तेव्हा कुठं त्याच्या चेहऱ्यावरचं तेज त्याच्या प्रमाणात होते. म्हणजे कोटी आदित्य आणि कृष्णाच्या चेहऱ्यावरचं तेज, बालकृष्णाच्या चेहऱ्यावरचं तेज, त्याची त्यांनी उपमा दिलेली आहे त्याच्या तेजाला. कशाची? कोटिशा आदिश आदित्याची. म्हणजे एक करोड सूर्य जेव्हा एका ठिकाणी येतील तेव्हा जेवढं तेज असते तेवढं तेज त्या कृष्णाच्या बालकृष्णाच्या चेहऱ्यावर आहे. घाबरा होऊनी वासुदेव पाहे, हृदय आश्चर्य करीत असे. मुकुटावरी रत्न नक्षत्रांचा मेळा, भाळी शोभे टिळा केशराचा. त्याच्या मुकुटावर रत्न नक्षत्राचा मेळा आहे आणि भाळी शोभे टिळा केशराचा. केशराचा टिळा म्हणजे केशरी रंगाचा टिळा त्याच्या भाळी शोभतो. व्यंकटा भुरकुटी कमलाकार नेत्र. व्यंकटा भुरकुटी, पहा आता भुरकुटी म्हणजे भुवळी, आपण भुवळी म्हणतो, संस्कृत भाषेत भुरकटी म्हणतात.
व्यंकटा भुरकुटी कमलकार नेत्र. भोळी कशी आहे? भोळी व्यंकट म्हणजे वाकडी आहे. व्यंकटा भुरकुटी कमलकार कमलाकार नेत्र, कमलाच्या आकाराचे नेत्र. नासिक विचित्र शंकू शुकचंचू. नासिक विचित्र शुकचंचू. शुकचंचू म्हणजे पोपटाची जशी चोच असते ना तशा तसं छान असं उंच नाक आहे. नासिक विचित्र शुकचंचू. विद्युलते ऐसी झळकती कुंडले. कानातले कुंडल कसे झळकतात, जसे की कान त्याच्या कानात काय आहे म्हणजे वीज कशी चमकते तसे ते कानातले कुंडले चमकत आहे. विद्युलते ऐसी झळकती कुंडले. अधर कोवळे अरुणोदय. अधर म्हणजे ओठ, अधर म्हणजे ओठ, तर अधर अधर कोवळे अरुणोदय. कुंभग्रीव कंठ हृदयी वच्छलांछन. कुंभग्रीव, आता हा शब्द मलाही माहित नाही कुंभग्रीव म्हणजे काय होते. कुंभग्रीव कुंभग्रीव कंठ हृदयी वच्छलांछन ब्रह्मयासी खुन न कळे अंत. ठीक आहे, शब्द पाहून घ्यायचा. कुंभ कुंभ कुंभग्रीव काय मलाही माहीत नाही, पुढच्या वेळेस मी ते सांगेन. चतुर्भुज शंख चक्र गदा पद्म. चारी भुजात काय आहे? शंख चक्र गदा पद्म. चिमणा मेघ श्याम वर्ण ज्याचा, छोटासा चिमणा असा कृष्ण आहे ज्याचा वर्ण कोणता आहे? काळा, म्हणजे श्याम, श्याम वर्ण म्हणजे सावळ्या रंगाचा. कौस्तुभ निर्मळ वैजयंती माळा. कौस्तुभ जे माणिक मोतीमधला एक कौस्तुभ मणी असते ते. कौस्तुभ निर्मळ वैजयंती माळा. कासे सोनसळा हकट हकटवर्ण. कासे सोनसळा हकटवर्ण. अशा छान शब्दात ते रचना केलेली आहे. पुढे ऋणुझुणू ऋणुझुणू वाजती वाळे. ऋणझुणू ऋणझुणू वाजताती वाळे. आरक्त वर्तुळ नखी शोभा. आरक्त वर्तुळ नखी शोभा. ध्वजा ध्वज वज्रांकुश जैसी रातोपतळे. ध्वज वज्रांकुश जैसी रातोपतळे. नामा मने डोळी दिपिताती. नामा मने डोळी असं जे सौंदर्य त्यांनी वर्णन केलेलं आहे ते पाहून श्रीकृष्णाचं <coughs> हे जे वर्णन आहे ते पाहून त्यांचे डोळे दिपून जातात नामदेव महाराजांचं, असं त्यांचं या दुसऱ्या अभंगात त्यांनी वर्णन केलेलं आहे. पुन्हा मग आहे भारी भारी अभंग आहेत, तरी मी अभंग ऐकवतो पुढचा. तुतारे भोवरे वाजंत्री वाजताती. तुतारे भोवरे वाजंत्री वाजताती. अप्सरा नाचती थैया थैया. झन झण झण झणझणा झणझणा झांजा गरजताती. झांज माहिती ना, झांज झांज कशी गरजते, झणझणा झणझणा झांजा गरजताती. नोबता वाजती धो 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 धो. सुरवर येती विमानांची दाटी. करती पुष्पवृष्टी देवदा देवावरी. सुरवर येती विमानांच्या दाटी. करीती पुष्पवृष्टी देवादारी. नारद तुंबर गंधर्व किन्नर. गाती सप्तस्वर सर्व तेव्हा. कीर्तनाचा घोष टाळांचा गजर. मृदुंग सुस्वर वाजताती.
केशरी गंध टिळा लावीतसे भाळा, घाली पुष्पमाळा द्विजकंठी. घरोघरी नंद धाडी क घरोघरी नंद धाडी शर्करेसी. नंदानं घरोघरी साखर धाडली. घरोघरी नंद धाडी शर्करेसी, वस्त्रे सहृदयासी नामा म्हणे. सोबतच वस्त्रसुद्धा कापडंसुद्धा पाठवली कृष्णाच्या, म्हणजे कृष्ण त्याच्या घरी आहे बाळ, त्या खुशीमध्ये नंदानं काय केलं, घरोघरी श साखर पाठवली, वस्त्र पाठवले. अशा पद्धतीच्या भरपूर रचना आहे. तर वेळ भेटला तर मी ऐकवत जाईन. ठीक आहे, तीन रचना आपण पाहिल्या. पुढच्या लाईव्ह सेशनमध्ये येईल मी लाईव्ह एखाद्या वेळेस, तेव्हा आपण पाहू. नमस्कार, धन्यवाद.